shikhar bank घोटाळा प्रकरणात अजित पवारांना क्लीन चिट मिळाल्यासंदर्भात मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी प्रतिक्रिया दिली आहे. हा सगळा चौकशीचा भाग आहे, जे निष्पन्न झालं ते समोर आलं, असं मुख्यमंत्री म्हणाले. तसंच उद्धव ठाकरे यांचं संतुलन बिघडल्याचा टोलाही यावेळी मुख्यमंत्र्यांनी लगावला. ते अकोल्यात बोलत होते.
शिखर घोटाळा बँक प्रकरणात अजित पवार, sunetra pawar यांना क्लीन चिट मिळाली EOW कडून, काय सांगाल?
तो चौकशीचा भाग आहे आणि चौकशीमध्ये जे निष्पन्न झालं असेल त्याप्रमाणे त्याचा निर्णय झाला असेल. त्यांचं पूर्ण संतुलन बिघडलेलं आहे. त्यामुळे आम्ही जे काम करतोय आणि जे लोक आम्हाला प्रतिसाद देत आहेत आणि या राज्यामध्ये जे विकास कामं सुरू आहेत आणि जे काय महायुतीचं माहोल राज्यामध्ये सुरू झालेला आहे, दिल्लीचं केंद्राचं काम, मोदीजींचं काम, आणि त्यामुळे त्यांचं वैफल्यग्रस्त झालेलं आहे. त्यामुळे ते त्यांच्याकडून दुसरी काय अपेक्षा करणार?
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.